शरद लक्ष्मण सोनवणे, व्यवसाय पिंपळगाव बसवंत, सकल आदिवासी यांच्यावरती अरविंद रघुनाथ जाधव, अंकुश अरविंद जाधव, प्रवीण देशमाने या गावगुंडांनी जेसीबी व कटरच्या सहाय्याने यांची दुकानाची तोडफोड करून गल्ल्यातील 10 ते 15 हजार रुपये लुटमार करून आर्थिक व मानसिक नुकसान पोहोचले. त्या अंतर्गत आज सकल आदिवासी समाजसेवा संघटना, महाराष्ट्र राज्य, नंदुरबार, नाशिक, अनुसूचित जाती व जमाती अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची गृहमंत्री व पोलीस अधीक्षक ग्रामीण विक्रम देशमाने साहेबांकडे केली आहे. अधिकृत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की शरद सोनवणे यांच्या पिंपळगाव टोलनाक्याच्या तिथे रस्त्यावरती हॉटेल व्यवसाय होता. या व्यवसायाच्या निमित्ताने अरविंद जाधव, अंकुश जाधव, दिलीप देशमाने हे गावगुंड सतत त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी येऊन वेळोवेळी हप्त्याची मागणी करत. आतापर्यंत 3 लाख रुपये रोख स्वरूपात त्यांनी त्यांच्याकडून वसूल केले आहेत. जोर जबरदस्ती व जीवे मारण्याच्या धमक्या देऊन असं असताना सुद्धा हे बाहेरगावी गेलेले असताना त्यांनी जेसीबीच्या साहाय्याने त्यांच्या हॉटेलची पूर्ण तोडफोड करून कटरच्या साहाय्याने संपूर्ण नष्ट करून कुटुंबाला उद्ध्वस्त केलं आहे व त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन त्यांनी त्यांच्यापासून हिसकावून घेतलं आहे व नुकसान आर्थिक मानसिक पोहोचलेलं आहे. या संदर्भात पिंपळगाव बसवंत पोलिसांकडे ही तक्रार दाखल करण्याची मागणी केली आहे, परंतु ही पोलीस त्यांना दाद देत नाहीत व त्यांना जीवन जगणे अशक्य झाले आहे. तरी आम्ही महाराष्ट्र राज्य सकल आदिवासी समाज शासनाकडे सदर कुटुंबाला न्याय मागण्यासाठी व त्यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करत आहोत. याबाबत शासन योग्य ते दखल न घेतल्यास संपूर्ण महाराष्ट्रभर सकल आदिवासी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असाही इशारा आदिवासी बांधवांतर्फे देण्यात आला आहे. तरी शासनाने कृपया याची दखल नोंद घ्यावी अशी मागणी केली आहे.